दीनानाथ मंगेशकर येथील गर्भवती मृत्यू प्रकरणात भिसे कुटुंबियांकडून आरोप करण्यात आलेल्या डॉक्टर सुश्रुत घैसास यांना इंडियन मेडिकल असोसिएशनचा पाठिंबा. घैसास यांची चूक नसल्याचं मेडिकल असोसिएशनचं मत. पुण्यातील तनिषा भिसे मृत्यू प्रकरण ससून रुग्णालयाच्या वैद्यकीय समितीचा अहवाल घेण्यास आणखी काही अवधी जाणार. चार रुग्णालयांची कागदपत्र तपासावी लागत असल्यानं वेळ लागेल, ससून रुग्णालय अधीक्षकांची प्रतिक्रिया. अहवाल आल्यानंतर तात्पुरती मलमपट्टी न करता कायदेशीर कारवाई करणार, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांची माहिती. तर इथून पुढे कुठलीही तनिषा भिसे होणार नाही, चाकणकरांची ग्वाही. गोंदियातील गर्भवती महिलेच्या मृत्यूचं प्रकरण, जिल्हा प्रशासनाकडून कंत्राटी डॉक्टर आणि आरोग्य सेविकेवर कायमस्वरूपी सेवा समाप्तीची कारवाई. राज्यातील वीस I T आयमध्ये अत्याधुनिक प्रयोगशाळा उभारणार. सूक्ष्म आणि लघु उद्योजकांसाठी मेळावे आयोजित करून रोजगार निर्मिती करणार. फडणवीसांच्या प्रमुख उपस्थितीत महत्त्वाचे सामंजस्य करार. भारतीय रेल्वेचा आज एकशे बहात्तरावा वाढदिवस. वाडीबंदर ते ठाणे ही पहिली रेल्वे धावली होती. ठाणे रेल्वे स्थानकावर प्रवाशांनी सेलिब्रेशन करत केला जल्लोष साजरा. यवतमाळमध्ये आठ लाख सत्त्याण्णव हजार हेक्टरवर खरीपाचं नियोजन. बी बियाणे खतांची पुरेशी उपलब्धता राहील याची दक्षता घेण्याचे कृषी विभागाला निर्देश. जालना जिल्हा परिषदेत सीईओच्या दालनासमोर पाणी टंचाईला कंटाळून एका ग्रामस्थाचा आत्मदहनाचा प्रयत्न. घनसावंगी तालुक्यातील मच्छिंद्रनाथ चिंचोली गावात पंधरा वर्षांपासून पाण्याचा प्रश्न गंभीर, सरकार दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप. यवतमाळमध्ये पाण्यासाठी ग्रामपंचायतीमध्ये गळफास घेण्याचा प्रयत्न झालाय. सटवा बन्सी राठोड गळफास घेणाऱ्या व्यक्तीचं नाव. जलजीवन मिशनचे दोन वर्षांपासून अद्यापर्यंत पाणी मिळत नसल्यानं त्यांनी हे पाऊल उचललं. शिधा वाटप दुकानदारांच्या कमिशनमध्ये प्रति क्विंटल वीस रुपयांनी वाढ. नाफेड यंत्रणेमार्फत उपलब्ध होणाऱ्या वस्तूंची विक्रीही शिधा वाटप दुकानातून करण्यास परवानगी. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत निर्णय.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.